हिंदू मुस्लिम भाविक भक्तांना सोयी सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी दर्गा ट्रस्टीच्या वतीने ख्वाजा पीर सैफल मुलक दर्गा परिसरात नव्वद लाखाचे कामे प्रगतीपथावर. अक्कलकोट तालुक्यातील हैदरा येथील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले सुप्रसिद्ध ख्वाजा पीर सैफल मुलक दर्ग्याचे परिसर स्वच्छ व सुंदर आणि भक्तांना सोयी सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी ट्रस्टीचे चेअरमन रफिक सिराजुद्दीन मुजावर कादरी यांच्या नेतृत्वाखाली विविध कामे करण्यात येत आहेत. ख्वाजा पीर सैफल मुलक दर दर्ग्याचे सोळा नोव्हेंबरपासून उरुसाला सुरुवात होत आहे. त्याआधी भाविक भक्तांना सर्व सोयी सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी दर्गा परिसरात नव्वद हजार चौरस फूट जागेत सिमेंट कॉन्क्रिटीकरण व फरशीचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या कामासाठी पासष्ट लक्ष रुपये खर्च अपेक्षित आहे. चेअरमन रफिक सिराजुद्दीन मुजावर कादरी हे ख्वाजा पीर सैफल मुलक दर्ग्याचे चेअरमनपद स्वीकारल्यापासून आमदार निधीमधून एक कोटी चौतीस लाखाचे कामे मंजूर करून घेतले. भक्तांना मोठ्या जागेची उपलब्धता व्हावी म्हणून दर्गाजवळ असलेला ओढा बुजवत यासाठी बत्तीस लाख रुपये खर्च करण्यात आला. युवकांना रोजगार उपलब्ध व्हावे म्हणून सोळा लाख खर्च करून पत्र्याचे शेड चाळीस शेड उभारले. दर्गा ट्रस्टीच्या वतीने कमी भाड्याने गाळे देण्यात आले. त्यामुळे चाळीस कुटुंबांचा रोजगाराचा रोजगाराचा प्रश्न देखील सुटलेला आहे. गट नंबर बारा सर्वे नंबर साठ जागेचा हद्द कायम करून गट नंबर बारा मध्ये संपूर्ण परिसराचा तारवाट करण्यात आले. या कामासाठी एक लक्ष पन्नास हजार रुपये खर्च झाले. त्या परिसरातील गटारी अंडरग्राऊंड करण्यात आले. यासाठी दहा लक्ष रुपये खर्च झाले. दर्ग्याला अधिक सुंदर आणि आकर्षक कसे बनवता येईल यावर विचार करून भाविकांना चांगल्या सुविधा कशा देता येतील याकडे चेअरमन रफिक मुजावर यांनी समोर थांबूनच कामे करून घेत घेतली आहेत. यासाठी स्थानिक लोकांचा सहभाग महत्त्वाचा आहे. दर्गा मंदिर परिसराचा विकास अधिक चांगल्या प्रकारे होईल अशी अपेक्षा तर आहेच. तालुक्यातील हैदरा येथील ख्वाजा पीर सैफल मुल्क दर दर्गा हिंदू मुस्लिम भाविकांचे श्रद्धास्थान आहे. दर्ग्याच्या दर्शनासाठी जिल्ह्यासह महाराष्ट्र व देशभरातून भक्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात. भाविकांना सोयीसुविधा उपलब्ध व्हावी म्हणून नव्वद लाखाचे काम प्रगतीपथावर आहे. ज्या भक्तांना मदतीच्या स्वरूपात देणगी द्यायची असेल त्यांनी सढळ हाताने मदत करावी असे आवाहन चेअरमन रफिक सिराजुद्दीन मुजावर कादरी यांनी केलं आहे.
हज़रत ख्वाजा हाजी सैफल मुल्क चिश्ती कादरी र हैदरा शरीफ जो डेवलपमेंट का काम चालू है, भाविक लोग जो सीमेंट दे रहे हैं, अभी पस्तीस लाख रुपए का जो सीसी का काम चालू है और जो फरसी डाल रहे हैं हम ख्वाजा ग्राउंड के अंदर, ये सब मिला के टोटल पंचे चालीस लाख रुपए का काम है। कुछ भाविक लोग सीमेंट दिए हैं, आ, कोई दो सौ बैग, कोई सौ बैग, कोई पचास बैग, कोई इक्कीस बैग, ऐसा सब मिलाकर एक सात सौ बैग सीमेंट भाविक लोग दिए हैं। बाकी सब जो हो रहा डेवलपमेंट वो भी दरगाह के जानिब से किया जा रहा है। और ये बात कहना चाहता हूँ, हज़रत ख्वाजा हाजी सैफुल मुल्क चिश्ती रहमतुल्लाह अलैह के बारगाह में आने वाले भाविक लोगों से, जो ग्राउंड का जो मैदान में काम चालू है, इस डेवलपमेंट काम के वास्ते हम दरगाह ट्रस्ट के लिए मदद कीजिए और ज़्यादा से ज़्यादा डोनेशन दरगाह ट्रस्ट के लिए दीजिए। अस्सलाम वालेकुम. दर्गासाठी जे इच्छुक भाविक लोकांनी दर्गासाठी मदत करावी व जास्त जास्त देणगी देऊन दर्गाचे डेव्हलपमेंट कामासाठी मदत करावी.
अक्कलकोटहून विश्वनाथ चव्हाणसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Akkalkot.
Thanks for watching Ekmat Digital.